म्हणजे ह्या इतर कंपन्यांमध्ये ह्या मैत्रिणींनी माझ्या भरपूर काम केलेलं आहे. सरांनी सुद्धा आमच्या इतर कंपन्यातून काम केलेलं आहे, पण माझा झिरो मात्र विश्वास होता ह्या गोष्टीवर.
अरे वा.
अजिबात माझा ह्या गोष्टींवर विश्वास नव्हता. मार्केटिंग म्हटलं का माझं डोकं फिरायचं, मग काय करता येईल म्हटलं, याच्या मागं लाग, त्याच्या मागं लाग, त्याच्या मागं लाग, ह्याच्या मागं लाग, काय मिळणार आहे म्हटलं आपल्याला. ह्याने मला म्हटले, अगं तसं नसतंय, मी करणार ते चांगलंच करणार आहे म्हटले, मला जे 4 रुपये मिळणार आहे ते दुसऱ्याने मिळावं अशी माझी भावना आहे म्हटले. पण माझा काय विश्वासच बसेना. मग म्हटलं आपण एक प्रॉडक्ट, मी म्हटलं स्वतः तुम्ही यूज करा, हे तुम्ही जे मला सांगताय ना अमृत ज्यूसचं, तुम्ही स्वतः यूज करा म्हटलं, पहिला तुम्ही तुमचा रिझल्ट घ्या, त्याच्यानंतर ना आपण म्हटलं माझ्याकडे जेवढे महिला असतील किंवा इतर कोण माझे सहकारी असतील किंवा तुमचे कोण असतील त्यांना आपण नंतर देऊया म्हटलं. पहिला ह्यांनी यूज केलं, ह्यांना ह्या 2 महिने आपल्या कंपनीत जॉईन होऊन 2 महिने झाले, ह्यांना एक 3 mmचे 2 mmचे 2 मुतखडे होते.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट तो की यांना 2 मुतखडे होते, ते अक्षरशः 2 महिने अगोदर घरामध्ये लोळत होते, पोट दुखतंय म्हणून. म्हणजे काय सुचना, आम्ही मस्त सोनोग्राफी केली, सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या, परंतु मग रिझल्ट काय एवढा दवाखान्यातून काय रिस्पॉन्स मिळाला नाही आम्हाला. ह्यांनी म्हटलं आपण ते औषध घेऊन बघूया, काय रिझल्ट असेल तर असेल म्हटले. ह्याने स्वतः तो अमृत ज्यूस घेतला. ह्या एक 15-20 दिवसानंतर ना आज 2 महिने झाले त्यांच्या पोटात मात्र काही दुखलेलं नाहीये आणि एकदम एकदम क्लिअर असे मला ते दिसत आहे.
अरे वा.
आणि सगळ्यात महत्वाचं, मला पण माझ्या मी तब्येतीसाठी किंवा वाटसाठी मी स्वतः आज 20 दिवस झाले मी अमृत ज्यूस घेते आणि मला सुद्धा एकदम कम्फर्टेबल वाटतंय. आणि मला माझी खात्री अशी झाली की बाबा खरंच हे अमृत ज्यूस आपल्या सगळ्या ह्याच्यावरती काम करणार, ह्याची 100% गॅरंटी मी देते. आणि माझ्यासोबत जेवढ्या सरांच्या आमची प्रगती झाली तशी जी माझ्या सहकारी मैत्रिणी इथं आलेल्या आहेत त्यांनी स्वतःसाठी आणि जे आपले आहेत म्हणजे भरपूर असे लोक आहेत की त्यांना शुगर, BP, thyroid वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्या गोष्टींना 100% रिझल्ट आपला अमृत ज्यूस हे करतं ही मी स्वतः गॅरंटी. आणि स्वतः माझ्या गावामध्ये आज अंगणवाडी सेविका लक्ष्मी निवृत्ती मोठे ह्यांचा रिझल्ट गेल्या आठवड्यामध्ये स्वतः मी माझ्या घरी व्हिडिओ तयार करून घेतलेला आहे. त्या महिलेचा आज जवळजवळ 55 वय आहे. भरपूर कष्ट त्यांनी म्हणजे सोसलेला आहे, भरपूर लांबून अपडाऊन करून त्यांनी आज आमच्या गावामध्ये शाळा चालवत आहेत. वय त्यांचं 55 आहे, तर त्यांना एक 2 भाकरी करेपर्यंत त्यांना बसता येत नव्हतं की कमरेनं खूप त्या त्रासलेल्या होत्या, त्यांची हाडं वगैरे दुखायची. अक्षरशः मला त्यांनी सांगितले की सुजाता, विजय जो औषध घेतोय ते औषध तू मला दे.
मी म्हटलं, मॅडम, काय हरकत नाही म्हटलं तुम्ही घ्यायला. मी पहिल्यांदा घाबरायचे, का तर तुमचं वय 55 आहे, अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुमच्यावर रिझल्ट येईल का नाही हे मी नाही सांगू शकत, तरी पण आपण ट्राय करूया म्हटले. त्या मॅडमने माझ्या विश्वासावर आपलं जे किट आहे, जे किट आपल्याला मिळतं, ते किट त्या मॅडमने घेतलं आणि आज मॅडमचा गेल्या आठवड्याचा रिझल्ट आणि मॅडमने सांगितलेला व्हिडिओ बघून मी इतका आनंदित झाले की बाबा, हा खरंच आपला अमृत ज्यूस ना 100% रिझल्ट करतं तर करतं. आज मॅडम स्वतः उड्या मारून शाळेत मुलांना डान्स शिकवतात, गाणे शिकवतात. इतकं इतकं म्हणजे चांगला रिझल्ट ह्या अमृत ज्यूसचा आपला आहे. खरोखर सगळ्यांनी मनापासून फक्त ऐकायचं म्हणून आलंय असं काही न करता की खरंच ह्याच्यामध्ये उतरून एखाद्याला जर जीवदान द्यायचं जर असेल आपल्याला, आपल्या बरोबर जर दुसऱ्याचं चांगलं व्हायचं असेल तर सगळं खरंच ह्याच्यात उतरून आपण सगळ्यांना सहकार्य करूया आणि आपली टीम आटपाडी टीम अशी करून आपले अभय सर असतील, आपले नवरे सर असतील, आपले वरचे अजून आपले जाधव सर असतील, त्यांना एक पॉवरफुल अशी आटपाडी टीम तयार करून दाखवूया.